पेन तालुक्यात पुन्हा एकदा शीणा बोरासारखे हत्याकांड दुर्शेद गावाच्या हद्दीत सुटकेसमध्ये सापडला अज्ञात तरुणीचा मृतदेह परिसरात एकच खळबळ गुढ उकलण्याचे पेन पोलिसांसमोर मोठे आव्हान किरण बांधणकर पेन पुन्हा एकदा शीणा बोरासारखे हत्याकांड झाल्यासारखा घूड प्रकार पेण तालुक्यातून समोर आला आहे पेण शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या दुर्शेत गावाच्या हद्दीत एक सुटकेस सापडली आहे या सुटकेसमध्ये अज्ञात तरुणीचा मृतदेह सापडल्याने परिसरात एकच खळबळ माजली आहे मुंबई गोवा महामार्गाचे चुनाभट्टी ब्रिज पासून पुढे थोड्या अंतरावर दुर्शेत गावाकडे जात असताना कुजल्यासारखा वास येत होता ग्रामस्थांनी या ठिकाणी थांबून आजूबाजूला पाहणी केली असता रोडचे साईड पट्टीला लागून असलेल्या खड्ड्यात मोठ्या आकाराची सुटकेस बॅग आढळली याच बॅग मधून दुर्गंधीयुक्त वास येत असल्याची खात्री झाल्या दुरशेत गावातील सरपंच दशरथ सकाळी दहा मला माहिती दिली की दुरशत फाटा येथे नदी किनारी बाळगंगा नदी किनारी एका सुटकेस मधून दुर्गंधीचा वास येतोय त्याबाबत खात्री करण्यासाठी त्यांनी आम्हाला माहिती मिळाली आम्ही तात्काळ स्टाफ सह घटनास्थळी गेलो होतो त्यानंतर आम्ही ती बॅग पडताळणी केली बॅगची चेन वगैरे ओपन केली तर त्यात आम्हाला एक अंदाजे तीस ते चाळीस वयोगटातील महिला जातीचा एक प्रेत मिळून आले ते कुदलेला अवस्थेत होते जवळपास चार ते पाच दिवस झाले असतील म्हणून घटनास्थळी फॉर टीम वगैरे हो सगळं प्राचारण करण्यात आले त्याबाबत वरिष्ठांना माहिती देण्यात आलेली आहे तपास पथक करण्यात आलेले आहे आणि गुन्हा दाखल करून पुढील तपास करीत नाव दशरथ रामदास गावण दुर्शेत सरपंच मी सदर दुर्शेत ते राष्ट्रीय महामार्ग चुनावट्टी इथे सलग दोन तीन दिवस मुलीला सिक्रेटी इथे कॉलेजला जात असल्यामुळे तिला सोडण्यासाठी मी दुर्शेत फाटा येते सलग तीन चार दिवस घेऊन जात होतो परंतु तिथं थोडा सौम्यवास येत होता रस्त्यावरून जाताना शंभर मीटर अंतरावर नंतर चौथ्या पाचश्या दिवशी तिथं उग्रवास थोडा वाढल्यामुळं मी सदर जागेची पाहणी करण्याकरता आम्ही रात्री साडे दहाच्या सुमारास मी सरपंच दशरथ गावण आणि माझी उपसरपंच शरद गावण या त्या जागेवरती गेलो आणि सदर जागेवरती गेल्यानंतर दुर्शेत रस्त्याच्या साईट पट्टीच्या बालगंगा नदीच्या बाजूला तिथे एक बॅग नजरेत आली त्या बॅग नजरेत आल्यानंतर आम्ही सदर जवळ गेल्यानंतर थोडासा वास त्या बॅगेतून येत असल्याचे आम्हाला दिसून आले नंतर मग आम्ही रात्रीची वेळ असल्यामुळं साडेतचा टायमिंग ता असल्यामुळं आम्ही सदर जास्त पाहणी करता आली नाही म्हणून आम्ही सकाळी पुन्हा त्या जागेवरती दहा वाजता पोहोचलो सोबत खरोशी गावच्या पोलीस पाटील करुणाताई सोबत होत्या त्यानंतर तिथे पाणी केल्यानंतर आम्ही टेमकर साहेबांना सुद्धा फोन केला टेमकर साहेब सुद्धा तिथे आल्यानंतर तिथे पाणी केल्यानंतर थोडीशी चेन उघडी होती आणि चेन बॅगची उघडी असल्यामुळे तिथे निदर्शनच आलं की त्या बॅगेमध्ये केसांचा गठ्ठा दिसत होता त्याच्या नंतर मग असे त्या केसांवरती एक चाप लावलेला सुद्धा दिसत होता त्याच्यानंतर हे लक्षात आलं की ते अ मृतप्रेत हे महिलेचं असल्याचं आढळून आले